नमस्कार मित्रो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत ब्रिटीस कालीन कायद्यांचे साहित्य किंवा आयोग असणाऱ्या प्रश्नावर काही या ठिकाणी महत्त्वपूर्ण I am P question. पहिला प्रश्न आहे, रोलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरोधी महात्मा गांधींनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचे आवाहन केले होते? तर प्रश्न या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर पाहण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही या चॅनल नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या एकदम फ्री. तुमच्यासमोर ऑप्शन आहे तर तर ऑप्शन पाहूया. पहिला ऑप्शन आहे या ठिकाणी सहा एप्रिल एकोणीसशे वीस, दुसरा ऑप्शन आहे सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीस, तिसरा ऑप्शन आहे सहा एप्रिल एकोणीसशे सतरा आणि चौथा ऑप्शन आहे सहा एप्रिल एकोणीसशे अठरा. तर या ठिकाणी रोलट ॲक्ट या कायद्यांचे हरताळ पाळण्याचं आव्हान महात्मा गांधींनी सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसमध्ये केला मित्र. याच्यानंतरचा प्रश्न आहे दुसरा, कोणत्या कमिशनच्या विरोधात केलेल्या निदर्शनात जखमी झालेले लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला मित्र? लक्षामध्ये मित्र प्रश्न समजा तुम्हाला, कोणत्या कमिशनच्या विरोधात ज्यावेळेस त्यांनी निर्देशनामध्ये निर्देशन केले होते त्यावेळेस त्यांना जखमी झाला आणि त्यांचा मृत्यू झाला, तो कोणता कमिशन आहे? ते खाली ऑप्शन आहे तर मॉन्टेग्यू कमिशन आहे का, Cyber commission, Mountbatten commission आणि यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे ठिकाणी मित्र हो सायमन कमिशनमध्ये या ठिकाणी लाला लजपतरायांचा म्हणजे निर्देशन केलं त्यावेळेस काय झाला, त्यांचा मृत्यू झाला मित्र हो. तिसरा आहे ठिकाणी चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचा अधिकार सरकारला कोणत्या कायद्यान्वये मिळाले? ओके मित्र हो, हा लक्षामध्ये. तर या ठिकाणी आहे रोलट ॲक्टनुसार या ठिकाणी मित्र हो म्हणजे कोणत्याही कारागृहात डांबण्याचा अधिकार सरकारला कोणत्या कायद्या म्हणजे कायद्याशिवाय कायद्यान्वये मिळाले. आणि लक्षामध्ये. त्याच्यानंतरचा आहे या ठिकाणी चौथा प्रश्न आहे, कोणत्या कायद्याने ओके भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द झाली? कोणत्या कायद्याने भारतातील मक्तेदारी या ठिकाणी रद्द झाली? तर पर्याय तुमच्या समोर आहे मित्र हो, हे अठराशे तेहतीस सनदी कायदा, अठराशे सतरा सनदी कायदा, अठराशे चौऱ्याहत्तर पीटर्स इंडियन ॲक्ट आणि सतराशे त्र्याहत्तर रेग्युलेटिंग ॲक्ट. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे मित्र हो अठराशे तेरा सनदी कायद्या अन्वये. बघा त्याच्यानंतरचे प्रश्न आहे मित्रो, जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी केला जाहीर केला होता. लक्षामध्ये जातीय निवाडा. ओके, तर पहिला प्रश्न ऑप्शन आहे ठिकाणी सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस, दुसरा ऑप्शन आहे सतरा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस, तिसरा ऑप्शन आहे अठरा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस आणि चौथा ऑप्शन आहे वीस ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस. ओके मित्र, तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस. त्याच्यानंतरच आहे पुणे करार, म्हणजे पुणे करारास कारणीभूत ठरलेल्या जातीय निवाडा एकोणीसशे बत्तीसमध्ये प्रसिद्ध झाला. हा निवाडा इंग्लंडचे पंतप्रधान डॅडॅस यांनी जाहीर केला होता. तर या ठिकाणी प्रश्न याचं उत्तर कोणतं येते बघा. ऑप्शनमध्ये जॉर्ज बुशने केला होता, रॅम्स मेनॉल्डने केला होता, लॉर्ड माउंटनने केला होता, यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे रॅम्स मॅ मॅकडोनाल्ड यांनी केला होता. लक्षामध्ये यांनी जाहीर केला होता. कोणता? याचे पुणे करार. करारास कारणीभूत असलेला म्हणजे कोणता? जातीय निवाडा एकोणीसशे बत्तीसमध्ये जे जाहीर केला होता ते इंग्लंडचे पंतप्रधान तेव्हा कोण होते? रॅम्स मॅकडोनाल्ड होते. लक्षामध्ये अशा पद्धतीने प्रश्नांची उत्तरे आपण सहा बघितले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. ओके, धन्यवाद.